नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता आपल्या बऱ्याच मैत्रिणींच्या अशा कमेंट्स होत्या की ताई तुम्ही आम्हाला याचे रेट कसे ठरवायचे, ह्या ज्या डिझाईन बनवलेल्या आहेत तर याचे रेट कसे ठरवायचे हे तुम्ही आम्हाला दाखवा किंवा शिकवा. तर आता आपल्याकडे ज्यांनी क्लास केलेले आहे त्यांना तर मी सांगितलेलं आहे, परंतु आता बऱ्याच ज्या आपल्या मैत्रिणी आहे यूट्यूबवरच्या, तर त्यांनी बऱ्याच ताईंनी क्लासही केलेले आहेत परंतु त्यांना शिकवलं गेलेलं नाही आहे सगळं. तर मग त्या मला व्हॉट्सअपवरती मेसेज करतात आणि विचारतात की ताई याचे रेट कसे ठरवायचे किंवा डिझाईन कशा काढायच्या किंवा त्या माझ्याकडनं डिझाईन विकत घेतात. तुम्हाला माहिती आहे याचे डिझाईनचे पेपर मी सेल करते. तर तुम्हाला कुणालाही ट्रेसिंग पेपर हवे असतील आपले रेडी रंगोलीचे तर ते आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि ते कुरिअरने. आता बऱ्याच मैत्रिणींचा असाही प्रश्न असतो की ताई तुम्ही आम्हाला हे पेपर कसे पाठवताल, तर मी हे पेपर तुम्हाला कुरिअर करते. कुरिअर येण्यासाठी कमीत कमी चार ते पाच दिवसाचा वेळ लागतो, तर त्यामुळे थोडासा वेळ लागतो. आता बऱ्याच मैत्रिणी काय म्हणतात एक दोन दिवसात येणार नाही का, तर तसं होत नाही. कुरिअर हे कुरिअर यायला चार पाच दिवस. आता तुम्ही कशावरूनही कुठल्या ॲपवरनं जरी काही कुरिअर मागवलं तरीसुद्धा चार पाच दिवस लागतात. आणि पोस्ट ऑफिसमधनं सुद्धा म्हणजे मी पोस्ट ऑफिसच्या साह्यानेच मा पाठवते, तर तिकडनं जरी पाठवलं की तरीसुद्धा चार पाच दिवसाचा टायमिंग लागतो. यापेक्षा एक दोन दिवस जास्त लागतात किंवा लवकरही जातं. कधी काय होतं लवकरही जातं. आता ही सणांची खूप सारी गडबड आहे बघा. आता रक्षाबंधन झालं, त्यानंतर आता गौरी गणपती आहे, त्याच्या त्याच्यानंतर आपलं नवरात्रसुद्धा आहे, दिवाळी आहे, त्याच्यामुळे सगळे कुरिअरचं खूप लोड असतो त्यांच्यावरती, त्याच्यामुळे थोडं एक दोन दिवस लेट होतं. तर लवकर म्हणजे इतक्या लवकर येत नाही, कमीत कमी चार ते पाच दिवस असं पकडून चालायचं. तर असं आहे हे, याचे पेपर तुम्हाला मिळतील आणि डिझाईन म्हणजे तुम्हाला जसं डिझाईन आहे तसं करून मिळेल तुमचं. आता मोरांचे सुद्धा आपल्याकडे तयार आहेत आणि तयार जवळजवळ एक पाच ते सहा डिझाईन मोराचे आहेत आपल्याकडे, तर तुम्हाला ते देखील हवे असतील तरी सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर बघा अशा प्रकारे हे मोराचे डिझाईन आहेत, ठीक आहे. तर हे बघा आता हे जास्वंदीचं फूल आहे आणि याचे रेट कसे ठरवायचे ते मी तुम्हाला दाखवते, ठीक आहे. तर आता बघा हे साधारणतः आठ इंचाचं फूल आहे, ठीक आहे. आता आठ इंचाची डिझाईन कशी, त्याचे रेट कसे ठरवायचे ते मी तुम्हाला सांगते. आता हे स्वस्तिक जे आहे हे सहा इंचाचं, सहा ते सात इंचाचं आहे आणि ही आठ इंचाचं हे जास्वंदाचं फूल आहे. तर आता याचे रेट कसे ठरवायचे ते आपण बघू. याच्यावरूनच तुम्ही सगळ्यांचे रेट ठरवू शकता, ठीक आहे. तर आता बघा याला आपल्याला खर्च किती आलाय. आता आपण याचा बेस कुठला वापरलाय, ठीक आहे. बेसवरती खूप महत्त्वाचं म्हणजे बेस खूप महत्त्वाचा आहे. आता बेस जो आहे आपण कुठला यूज करतोय, महागातला यूज करतो की स्वस्तातला यूज करतो, त्यानुसार याचे रेट ठरवायचे, ठीक आहे.
आता इथे तुम्ही बेससाठी रेक्झिन यूज करताय, ठीक आहे. तर रेक्झिन हे थोडंसं महाग आहे, कॉस्टली आहे. तर रेक्झिन यूज करत असाल तर साधारणतः तुम्ही रेक्झिन वगैरे वजन करून पण घेऊ शकता. परंतु आपलं काय आहे, आपल्या चॅनलवरती सगळ्या ज्या आपल्या मैत्रिणी आहेत त्या काय असं एवढं ॲडिशन वगैरे येणाऱ्यातल्या नाही आहे. आहे बऱ्याचशा, परंतु बऱ्याचशा नाही सुद्धा. काही हाऊसवाईफ आहे ज्यांना नाही जमत काही, तर अशांसाठी मी अगदी साधी सोपी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, आता याला काय करायचं, तुम्हाला उलन किती लागलंय, ठीक आहे. तुम्ही एक किलो उलन आणलंय तर त्याला तुम्हाला उलन किती लागले. आता याला उलन साधारणतः मला एक वीस रुपयाचं उलन लागलं असेल, ठीक आहे, असा माझा अंदाज. आणि त्यानंतर मला बेस, आता तुम्ही जर रेक्झिनचा बेस वापरला तर एक दहा ते पंधरा रुपयाचा बेस तुम्हाला आठ इंचासाठी लागणार आहे, ठीक आहे. आठ इंचासाठी तुम्हाला दहा ते पंधरा रुपयाचा बेस लागणार आहे. आपण दहा ते वीस रुपयाची उलन पकडूयात आणि याला दोन स्टिक मला बनवायला लागलेल्या आहेत, दोन स्टिक, ठीक आहे. दहा दहा रुपयाच्या आपल्या शंभर वॅटला ज्या स्टिक येतात त्या मला दोन लागलेल्या आहेत. तर इथे मला दोन स्टिक म्हणजे ते वीस रुपये झाले, ठीक आहे. आपलं रेक्झिन वीस रुपयाचं आणि आपली उलन वीस रुपयाची, बरोबर, किती झाले साठ रुपये. त्यानंतर आपल्याला लाईट पण थोडीफार लागली असेल तर आपण त्याचे पण एक दहा रुपये पकडूयात, ठीक आहे. असे सत्तर रुपये आपले झालेले आहेत. आता सत्तर रुपये आपल्याला याला खर्च आलेला आहे, बरोबर. तर तुम्ही आता याला थोडासा तुम्हाला सत्तर रुपये खर्च आला तर तुम्ही तुमचं पण थोडं याच्या किती आलाय तो प्लस करायचा. त्याचबरोबर आपल्याला याला मेहनत किती लागली ते पण प्लस करायचं. तर आता तुमचा तुम्हाला खर्च लागला याला सत्तर रुपये, ठीक आहे. तर तुम्ही याच्या दुप्पट पण करू शकता. तुम्हाला सत्तर रुपये लागले सात आणि सत्तर, तुम्ही एकशे चाळीस रुपये किंवा दीडशे रुपयाला सुद्धा हे एक फुल देऊ शकता, ठीक आहे. किंवा एकशे चाळीसला किंवा दीडशेला असं तुम्ही याच्या डबल पण करू शकता. किंवा तुमच्या एरियामध्ये जर हे जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही थोडेफार कमी करू शकता. तर आता तुम्हाला सत्तर रुपये लागले तर तुम्ही पन्नासच रुपये तुमची मेहनत याच्यामध्ये काढणार. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही हे करू शकता. आता अजून मी तुम्हाला याच्यापेक्षा थोडं मोठं डिझाईन दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल, ठीक आहे. आता असं थोडंसं किचकट डिझाईन असेल, ठीक आहे. आता हे थोडंसं हां महादेवाची पिंडी आहे, कमळ आहे, याला दोन साईडने फुलं आहे, वरती पान आहे. आता हे खूप बारीक बारीक याच्यामध्ये हे आहे. तर आता याचं कसं खूप म्हणजे याला जास्त स्टिक वगैरे मला जास्त मटेरियल पण नाही लागलं, परंतु याला मेहनत जास्त लागली, ठीक आहे. आता याचं कसं हे बघा, आता या फुलाचं कसं आहे, अगदी सरळ सरळ, जास्त काही असं किचकट वगैरे नाही आहे. परंतु याचं कसं पूर्ण किचकट काम आहे. खाली कमळ पण अगदी जास्त मोठं नाही, जास्त छोटं नाही, मीडियम आहे. त्यानंतर हे फुलं जी आहे ती छोटी आहे. आता साईडने आपण याला वेगळा शेड दिलाय, मध्ये वेगळा शेड. तुम्हाला याला जर समजा शंभर रुपये खर्च आला, ठीक आहे, तर तुम्ही याचे दीडशे रुपये एक्स्ट्रा घ्यायचे. ठीक आहे, शंभर प्लस दीडशे अशा प्रकारे तुम्ही याचे अडीचशे रुपये या डिझाईनचे घेऊ शकता. ठीक आहे, कारण आता इथे आपल्याला काम भरपूर आहे, आपल्याला अगदी छोट्या छोट्या जागेवरती इथे आपल्याला उलन लावायचं आहे, त्याच्या त्याच्यासाठी आपल्याला वेळ लागणार आहे. आता इथे बघा भस्मासाठी आपल्याला वेगवेगळे इथे तुकडे लावावे लागते, तर मग ते सारखं सारखं कैची घ्यावं लागते हातामध्ये. अशा प्रकारे तुम्ही तुम्हाला किती वेळ लागलाय, ठीक आहे, त्यानुसार तुम्ही याचं तुम्ही टायमिंग हे करू शकता, किती वेळ लागलाय आपल्याला, किती खर्च आलाय. आता मी तुम्हाला जसं सांगितलं तसं तुम्ही हे करू शकता. तुम्हाला शंभर रुपये खर्च जर आला असेल तर तुम्ही दीडशे रुपये याच्यामध्ये एक्स्ट्रा तुमची मेहनत काढू शकता अशा प्रकारे, कारण जास्त मोठं डिझाईन नाही आहे हे, अगदी छोटं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आता ही जी जास्वंदीची फुलं आहेत ना, तर ही आपली ऑर्डरची आहे. तर ही ऑर्डर अशा प्रकारे मी पाठवलेली आहे ऑर्डर, आणि अशाच प्रकारे माझ्यासाठी सुद्धा मी दोन बनवलेली आहे. तर तुम्हाला नक्की गणपतीचा जर व्हिडिओ आला तर नक्की त्यामध्ये दिसेल ही सजावट केलेली. आणि ही महादेवाची जी पिंडी आहे ही माझ्यासाठीच मी बनवलेली आहे. बघा छान झाली ना. तर अशा प्रकारे आता हे बघा, आता हे जे समईचं आसन आहे तर अगदी छोटं आहे, जास्त काही खर्च वगैरे नाहीये, तर तुम्ही याला दीडशेला दोन सुद्धा देऊ शकता आहे. बऱ्याच मैत्रिणींचे असे कमेंट्स असतात की समईचं आसन कसं द्यायचं, पावलं कसं द्यायचे, फुलं कसं द्यायचे, अशा प्रकारे. तर हे समईचं आसन आहे, साधारणतः हे सहा इंचाचं आहे, तर हे दीडशेला दोन देऊ शकता, कारण इथे तुम्हाला काहीच करायचं नाही, फक्त एक सर्कल आखून घ्यायचंय आणि त्याला गोल गोल तुम्हाला ही उलन लावायची आहे. इतकं सोपं आहे. तर याला खर्च सुद्धा जास्त नाही, एक स्टिकमध्ये तुमचं हे काम होऊन जातं, इतकं सोपं आहे. ठीक आहे, आता अजून एक तुम्हाला नाही म्हणून मी दाखवते. हां, आता हे झालं समईच्या आसनाचं. नंतर असं हाफ सर्कल फुल जर असेल तर बघा आता या याचा बेस काय तुम्ही वापरलाय त्याच्यावरती, याला उलन किती लागलं, तर हे फुल फुलाचा डिझाईन आता तुम्हाला एकदा ड्रॉ करून घ्यायचं, नंतर नंतर तेच तुम्ही यूज करायचं. तुम्हाला कशा प्रकारे आपले जे डिझाईन मागवलेले आहे तर ते कशा प्रकारे ड्रॉ करून घ्यायचे रेझिनवरती, ते पण मी लवकरच व्हिडिओ तुम्हाला देणार आहे. तर आता याला पण आहे ना आपल्याला खर्च बघा, एक याचं पण तुम्ही असे दीडशे रुपये किंवा तीनशेला जोडी असे हे फुलं जे आहे ना हे तीनशेला जोडी तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, अशा प्रकारे, किंवा अडीचशेला अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता. खूप सुंदर दिसते हे. ठीक आहे, तर अशा प्रकारे हे उलन मॅटचे रेट कसे ठरवायचे हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता अजून एक आपल्या ज्या मैत्रिणी आहेत तर बऱ्याच मैत्रिणींचं असं म्हणणं आहे की ताई तुम्ही एवढं सगळं शिकवता, हे दिवसभरात तुम्ही कसं प्लॅन करता, कशा प्रकारे याचे क्लासेस घेता, काय घेता, तर आम्हाला तुमचं डेलीचं जे रुटीन आहे ते आम्हाला दाखवत जा.
तर आपला जो दुसरा चॅनल आहे त्याच्यावरती तुम्हाला जर माझं डेलीचं रुटीन बघायचं असेल तर त्याच्यावरती व्हिडिओ येणार आहे. त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तुम्हाला मी माझं कामाचं हे क कसं करते रोजचं, माझे आता पेपरचे हे पेपरचे कुरिअर असतात किंवा रेडी रंगोलीचे कुरिअर्स पाठवावे लागतात, अजून ज्वेलरीचे कुरिअर्स असतात किंवा क्लास असतात वेगवेगळे, अरीवर्कचे क्लास आहे, ज्वेलरी मेकिंगचे क्लास आहे, रेडी रंगोलीचे क्लास आहे. तर हे दिवसभरात मी कशा प्रकारे करते, दिवसभराचं सगळं प्लॅनिंग कसं करते, तर हे जर तुम्हाला बघायचं असेल तर आपला तो चॅनलवरती त्या चॅनलवरतीच हे सगळे व्हिडिओ येणार आहे. तर तुम्हाला जर बघायचं असेल आपलं डेली रुटीन तर नक्की तुम्ही बघू शकता. आपल्या बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट्स होत्या, त्याच्यामुळे आपण त्या चॅनलवरती डेली रुटीनचे व्हिडिओ टाकणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या असंच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.